मी प्रज्ञा सागर शिंदे, Avani foods ची सबस्क्रायबर. तर माझी पण एक इच्छा आहे की माझी रेसिपी Avani foodsवर असावी. तर मी तुम्हाला आज भाजीच्या चिकुल्या बनवून दाखवते. तर मी हे जे सगळं घेतलंय हे 10 लोकांसाठी घेतलंय. तुम्हाला जर 5 लोक 4 लोक जितके पण असतील तुम्ही तसं त्या हिशोबाने घ्या. तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे लवंग, 10-12 लवंग, लसूण, आल्याचा मोठा तुकडा, मिरे आणि दालचिनी. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक 5 मोठे टोमॅटो, 6-7 कांदे, फ्लॉवर, 5-6 बटाटे आणि पावशेर वांगी. त्याच्यानंतर एक जुडी मेथी आणि एक जुडी पालक. त्यानंतर मी या सगळ्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि लाल तिखट. त्याच्यानंतर चिंचेचा कोहळ आणि 1 किलो गव्हाचं कणिक. मी हे 3 पळी तेल टाकते. तेल चांगलं गरम झालंय. आता आपण यात कांदा टाकणार आहे. कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान लाल परतलाय. मी आता याच्यामध्ये आपण बनवलेली पेस्ट टाकते. छान मस्त असा वास येतोय. आता मी यात टोमॅटो टाकते. टोमॅटो पण चांगले परतून घ्यायचे. आता मी वांगे टाकते. त्यानंतर बटाटे टाकते. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता फ्लॉवर टाकायची.
तर मी आता याच्यात लाल तिखट टाकतेय. हे मी 3 टेबलस्पून घेतलंय, तर मी हे टाकून देते. तुम्हाला किती तिखट हवंय तुम्ही त्यानुसार लाल तिखट टाकू शकता. त्यानंतर मी आता टाकणार आहे मेथी आणि पालक. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मी 3 टेबलस्पून मीठ टाकते 10 लोकांसाठी. हे मिक्स करून तुम्हाला आता 15-20 मिनिट हे वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर मी हे झाकण ठेवते आणि मी इकडे 5 ग्लास पाणी घेतले. हे 15 मिनिट शिजल्यानंतर मी यात पाणी टाकणार आहे. आता आपण बघू हे भाजीन ते सगळं शिजलेलं आहे एकदम छान प्रकारे. आता मी याच्यामध्ये हे जे गरम केलेलं पाणी आहे 5 ग्लास मी हे सगळं टाकते याच्यामध्ये आणि आता हे मिक्स करून घेते. त्यानंतर मी आता हे ती चपाती लाटली, आपल्याला चपातीचे काप करायचे, त्याच्यावर भरपूर पीठ टाकायचं आहे आणि याचे काप करायचे. चपाती पातळ लाटायची आहे आणि मोठे काप केले तरी चालेल.
आणि मी इथे सगळे काप करून घेतलेले आहे. याच्यावरती पण तुम्ही पीठ टाकायचं म्हणजे ते चिटकणार नाही. आता मी हे काप याच्यामध्ये असं थोडं स्प्रेड करून टाकायचे. हे जे चपात्याचे काप आपण टाकले होते ते तुम्ही 20 मिनिट शिजून घ्यायचे. मी हे शिजून घेतले, 20 मिनिट झाले. आता आपण याच्यामध्ये हा चिंचेचा कोहोळ घालणार आहे. चिंचेचा कोहोळ घालून तो छान मिक्स करून तुम्हाला 5 मिनिट ठेवायचा आहे. आता मी हे झाकण काढतीये. आता ह्या आपल्या chikulya तयार झाल्या. मी गॅस बंद केलाय. आता मी सर्व करायला घेते. आणि आता आपण याच्यामध्ये तूप टाकणार आहे छान. आणि आपण कांदा घेतलाय आणि लोणच्यासोबत खूपच छान लागतात.
Happy birthday to you.
चिकुल्या छान झाल्या.
चुकलं छान झालं आंटी.
Thank you.